रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मुचंडीजवळ सशस्त्र दरोडा, 2 लाखांचा ऐवज लंपास. मुचंडी, तालुका जत येथे शिंदेवाडा वस्तीवरील लोकांना अनोळखी 5 जणांनी दमदाटी करीत व एकास दांडक्याने डोकीत व तोंडावर मारून जखमी केले. या वस्तीवरील सुमारे 2 लाखांचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना सोमवारी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी अज्ञात 5 जणांवर दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. मुचंडी येथे शिंदेवाडा वस्तीवरील सोमवारी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास धाडसी दरोडा टाकण्यात आला. लोकांना दमदाटी करत त्यांच्याकडील 40,000 किमतीचे 1 तोळे वजनाचे सोन्याचे काळे मणी मंगळसूत्र, 20,000 किमतीची अर्ध्या तोळ्याची अंगठी, 70,000 किमतीचे अर्ध्या तोळ्याच्या 3 सोन्याच्या अंगठ्या, चांदीचे पैंजण व मुलीचे कानातील सोने, 41,000 रोख रक्कम, 5,000 किमतीची 21 इंची LCD TV, 20,000 किमतीची अर्ध्या तोळ्याची सोन्याची कर्णफुले असा मिळून एकूण 1,96,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. दरम्यान मल्लिकार्जुन हनुमंत कुलंगी हे आपल्या कुटुंबासमवेत घरात झोपले असताना 5 जणांनी येऊन त्यातील एकाने "नीचे बैठो, आवाज नहीं निकालने का, आवाज निकलेगा तो मारूंगा" अशी दमदाटी केली. तसेच राजकुमार मलगोंडा जाळ्याल यांना दांड्याने कपाळावर मारून जखमी केले. घरातील महिलेला धमकावून कानातील कर्णफुले सोने लुटले. दरोडेखोर हे हिंदी व कन्नड भाषा बोलत होते. 1,96,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरदस्तीने चोरून नेला आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात कुलंगी यांनी फिर्याद दिली आहे.